बोल अंबे मात की.
जय.
आज ना गरब्याचा पहिला दिवस आहे. तुम्हाला सांगतो, पहिला दिवस एवढा बोर असतो ना, त्यात मी एकटाच आलोय. समय येणार होता, पण त्याला गरब्यात पण स्किटची सुपारी आली. कोणीतरी पाहिजे ना सोबत, कोणीतरी पाहिजे है ना.
आई मैं तो आई बाहर के अनजाने एक जहां से, नाना मुझे छूना न दूर ही रहना, परी हूँ मैं, परी हूँ मैं, मुझे न छूना, परी हूँ मैं.
हाय.
ओए फाल्गुनी पाठक.
नाही नाही, फाल्गुनी पाठक नाही, मी शोभा मुदगल.
आ?
मुदगल मुलगा आहे, मुलगा आहे मी, मुलगा आहे.
अच्छा, Okay.
Nice dress.
Rental आहे, भाड्याचा.
हा हा, तेच छान दिसतंय.
Thanks.
How are you?
मी बरी हूँ मैं, मुझे न छूना.
हा,
ए हॅलो रे हॅलो.
तुला पाहिलं तेव्हाच अक्का हल्लो. दिवस दुसरा. गुजराती असेल, गुजराती. याला म्हणजे मला पण गुजराती बनावं लागेल. Hi, nice dress.
Thanks.
Who Jignesh Mehta? કાલે ધક્કાબુક્કી તમેલે મારે ને ઓ એचा ધક્કાબુક્કી તલે.
ओ या या,
<laughs>
केम छो?
मी મજામાં.
हाँ? हाँ?
હા, મજામાં મજામાં.
अच्छा.
તમે કેમ છો વોર્ડબોય?
आ?
તમે કેમ છો?
મજામાં.
आहे ना? હા, ॲक्च्युली એકત્ર ગરબા રમાવયાસ છે, સાથે ઇન્ટરેસ્ટેડ બરગા બરગા નહીં, ગરબા ગરબા રમાવયાસ આવે છે.
ગરબા ગરબા શું કરે છે?
नाही, ते सगळं घरूनच करून आलं, आवरून शी शू सगळं.
हम इनामदार છે. હા, દરજા ખાને જા.
हा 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 हा.
Actually I am in garba एकत्र खेळावयास इच्छुक છે.
इच्छुक छे.
छे छे કે छे दुने बना छे दुने 12. તમારા નામકરણ શું છે?
हा
वो लहानपणी बारसा झालो
झालो
तवा શું નામ રાખેલે છે તમે? નામ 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 નામ.
ना, नाम नाम, अच्छा नाम पटेल.
अच्छा अच्छा, पटेल છે તમે. ઓ, कुठचे पटेल છે? बडोदरचे पटेल છે કે अहमदाबादचे पटेल છે?
मी कुंदा गणपत पाटील, पाटील औरंगाबादची पाटील आहे मी, पाटील आहे मी.
अच्छा, हा
आणि मेहताजी तुम्ही जे मगापासनं ट्राय मारताय ना, मला कळतंय सगळं, पण मी फक्त मराठी मुलांमध्येच इंटरेस्टेड.
मोहिते मोहिते, हो मेहता ना, मोहिते मोहिते, प्रसाद मोहिते.
नाही नाही, ओळखलं ओळखलं, मी मगाशीच ओळखलं तुम्ही मराठी आहात म्हणून.
ओळखला? कसं काय कसं काय?
वरती गरब्याचा ड्रेस आणि खाली स्पॉट शूज घातलेत ना, तेव्हाच ओळखलं.
हा हा
मगाशीच ओळखलं होतं. तुम्ही मला मगाशी गुजराती मधनं जे काही छुतू बनवत होता, ते छुतू बनवत होतात ना वाक्य, मी तेव्हाच ओळखलं.
हा हा हा, सॉरी सॉरी, हा सॉरी.
तर बच्चू आहेस तू.
बच्चू, दिवस तिसरा. कुठं राहिली?
मोहिते, मी इथे. मोहिते, गरबा करायचा आहे, तारपा नाही, गरबा गरबा.
नाईस ड्रेस,
कालचाच आहे,
नाईस धुतलाय ड्रेस.
नाही धुतला ड्रेस, तसाच घातला.
हा म्हणजे नाईस धुतलाय तोच नाईस दिसतोय असं बोलतोय.
कोणाला शोधताय मगाशी?
ऍक्च्युली तुम्हाला शोधत नव्हतो मी, मी स्टेप्स शोधत होतो, स्टेप्स.
सॉरी, मी शिकवते ना तुम्हाला. हे बघ, 1 2 3, 1 2 3 आणि मग अशी गिरकी आणि मग अशी.
हा
काय मी खूप त्रास होतोय का?
हा
हा
हे गप्पा मारू नका, गप्पा मारू नका.
हा हा हा
ए दांडिया, हॅलो हॅलो, दांडिया दांडिया रमू.
दुखतंय का?
हा हा हा
मी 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 एक काम करते, मी तुम्हाला सेप्टिक होईल ना, मी तुम्हाला एक पेन किलरचं इंजेक्शन देते.
हा हा, तुम्ही घेऊनच फिरता?
हो, बरं वाटेल तुम्हाला. हो, माझ्यामुळे गरब्यात खूप जण जखमी झालेत, जखमी झालेत ते.
आ हा हा हा, पण मला इंजेक्शन नको, भीती वाटते हो.
मी डॉक्टरच आहे. नाही नाही, काही नाही होतो. काय घाबरता तुम्ही? डोळे बंद करा फक्त.
हा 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 हा,
हा, एक मिनिट, एका जागी उभे राहा ना. अहो एक मिनिट, अहो एक मिनिट, काहीच होत नाहीये.
फायनली दिला. आता तुम्हाला बरं वाटेल.
Thank you, thank you.
It's okay. इंजेक्शनला काय घाबरतोस तू? खरंच बच्चू आहेस.
दिवस चौथा. Hi Kunda.
Hi.
Hi, nice dress.
hi. तोच आहे नेहमीचाच न धुतलेला रेंटल भाड्याचा.
हा, तसं काय तू कपडे घातलेस नाही घातलेस चांगलीच दिसशील. नाही नाही नाही, तसं नाही, म्हणजे कोणताही ड्रेस तुझ्या अंगावर छान दिसेल असं म्हणायचंय मला.
ओके, सॉरी, ते काल मी लागलं, दुखत नाहीये ना इंजेक्शन?
नाही नाही, it's okay ग, त्यात काय.
हा.
कॉफी पिऊया?
नाही, मी गरबा सोडून कुठेच जात नाही, सॉरी.
नाही नाही, मी इथे जाणतो, इथेच कॉफी पिऊया.
चालेल चालेल.
हा हा. कुंदा, मग काय करतेस तू सध्या?
या. मी मेडिकलला असते.
अच्छा, म्हणजे 24 तास ओपन? नाही नाही, ते medical day and night open असतात ना मग.
मेडिकल स्टोअर नाही, मेडिकल मी डॉक्टरेट शिकतेय, करते, मी शिकते.
ओ ओ ओ ओ, डॉक्टर आहे. ओके ओके ओके, हां हां.
हा, तू कशात आहेस?
मी सध्या प्रेमात आहे.
सॉरी, काय?
मी ऍक्टर आहे ना, लोक प्रेम करतात माझ्यावर, मी प्रेमात आहे.
ओ अच्छा, काय करतोस मग सध्या?
मी खूप आधीपासून, म्हणजे अगदी पूर्वीपासून आतापर्यंत फक्त स्किट्स करतो.
हा,
अगं नाही नाही, चांगले पैसे मिळतात. अगं खरंच चांगले पैसे मिळतात, म्हणजे प्रायोगिक नाटकाच्या तर 300 पट मिळतात. हा, म्हणजे शूटिंग पण प्रायोगिक नाटकासारखंच असतं, महिन्यात 4 वेळा, पण पैसे चांगले येतात का?
I love skits,
हा,
I love skits.
and I love you, I love doctor, so मी म्हटलं I love you. Kunda, मला काहीतरी सांगायचंय.
हा, सांग ना.
माझं आहे, तुझं आहे?
काय काय
नाही नाही, तसं नाही, म्हणजे मी करतो, तू करतेस.
काय?
कुंदा, माझं तुझ्यावर प्रेम आहे, तुझं माझ्यावर प्रेम आहे का? मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, तू माझ्यावर प्रेम करतेस का? You love kids, I love kids. Please मला आयुष्यभर तुझ्या तालावर नाचवशील?
अरे रमो रमो, हॅलो हॅलो, गरबो गरबो गरबो.
थांबा रे, हे महत्वाचं आहे, थांबा जरा. गरबो गरबो काय, थांबा. कुंदा, कुंदा प्लीज, कुंदा,
मी आजपासून
सॉरी, तू खेळ गरबा, मी नाही येणार होतो.
नाही नाही, तुला ऐकावं लागेल. ऐक आणि जा. आजपासून मी तुझी कोरिओग्राफर इश.
हा कुंदा, शब्द आणि भाव काही मॅच नाही झाले का?
इश बच्चू इश.
म्हणजे हो बोललीस. मजा. दिवस पाचवा,
आजा सनम मधुर चांदनी में हम तुम मिले तो वीराने में भी आ जाएगी बहार. झूमने लगेगा आसमां, झूमने लगेगा आसमां.
दिवस सहावा,
कहता है दिल और मचलता है दिल, मोरे साजन ले चल मुझे तारों के पार. लगता नहीं है दिल यहाँ, लगता नहीं है दिल यहाँ.
दिवस सातवा. कुंदा, नाईस ड्रेस.
फाटलाय.
ते छान फाटलाय. कुंदा, पिन टोचते तो माझा खांदा. असं असू दे, असू दे, असू दे. कुंदा, आज पहिल्यांदा डेटवर आलोय आपण.
किती वेगळी डेट आहे ना आपली. दांडिया रासमध्ये असं छान वाटतंय.
मग कुंदा, पहिल्यांदा डेटवर पहिलं काहीतरी जुजबी झालं पाहिजे ना. नाही त्यांच्याकडे नको, ते फक्त हातावर देतात, त्यांचं नको.
एक तुला माझ्याकडनं जुजबी हवंय? माझ्याकडे काही जुजबी वगैरे मिळणार नाही, सांगून ठेवते.
सॉरी.
माझ्याकडे सगळं मुबलक. वा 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 वा, इतक्या दांडी गुल.
अजून दिवस दिवस आठवा. कुंदा, आपलं जुजबी आता मुबलक प्रमाणात झालंय, तर आता लग्न केलं पाहिजे.
हा, मी तयार आहे.
पण तुझे आई वडील
नाही नाही, ते मला विचारत नाहीत अजिबात.
असे? मग उद्या करूया.
हा, लगेच मी रेडी आहे.
सकाळी कोर्ट मॅरेज, संध्याकाळी रिसेप्शन, तेव्हा सगळ्यांना दाखवू.
चालेल.
चालेल? दिवस नववा. चला बाबा, लग्न.
दांडिया झाला, लग्न झालं, आता रिसेप्शन. ए या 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 या
अरे येस,
या माझ्या मैत्रिणी. हे जीजू कसे तुम्ही? जीजू जीजू कसे?
अरे ह्या पण जुजबी आहेत.
ए फोटोग्राफर ये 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 ये. ए फोटो काढूया, फोटो.
हा
1 2 3.
या या, thank you.
ए चला, bye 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 bye. नाचत जा. या या या.
आई बाबा आले, आई बाबा आले.
अरे आई बाबा, या या या. आले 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 या.
आई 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 आई, ते खणायचं नाहीये, सून बघायला आलीस. आई ही सून.
हा बाबा, हा सासरा.
ए
नाही नाही बाबा, जावई जावई.
हा हा हा, पाय पाय पड, पाय पडणार ना ते, थांब, पाय पडत
हा पाया नाही पाया पडतो. अहो पाया पडू दे.
थांबा ना, पाय पडायचं.
अहो पाया पडायचंय.
थांबा,
अहो एक मिनिट, काही घडत नाहीये.
थांब.
बाय बाबा, येते.
Thank you, thank you.
काळजी घ्या, काळजी घ्या. झाला प्रसाद, शेवटचा दिवस पण संपला, 9वा दिवस. आता काय सगळ्यांना वाटेल दांडिया झाला, दांडियामध्ये प्रेम जुळलं, लग्न झालं, आता 9व्या दिवशी ब्रेकअप करतील आणि काहीतरी कहाणी में ट्विस्ट वगैरे आणतील.
कशाला? प्रत्येक स्किटचा शेवट हा एखाद्याचा छळ होऊनच झाला पाहिजे का? एखादा हॅपी एंडिंग होऊ शकतं ना.
बरोबर. एंड सुचलं नाही सांग ना सरळ. पागल सांगतोय. चल.